श्री स्वामी समर्थ. राशीनुसार सर्वांसाठी महत्त्वाचे 50 उपाय. 1. दक्षिणेला पाय करून झोपू नये, कारण आरोग्य, पैसा व मानसिक ताण यांची हानी होते. 2. घराचा मुख्य दरवाजा जवळ उतरता किंवा चढता जिना असेल तर अनेक वाईट घटनांना सामोरे जावे लागते. 3. घराचा मुख्य दरवाजासमोर लिफ्ट असेल तर घरामध्ये आर्थिक, शारीरिक व मानसिक हानी होते. 4. हिंस्र पशुपक्ष्यांची, जंगली जनावरांची तोंडे घरामध्ये लावू नयेत. 5. घरात किंवा घराच्या बाहेर काटेरी वनस्पती ठेवू नये. 6. उत्तम प्रगती व्हावी असेल तर काळ्या शाईचे पेन वापरू नये. 7. उत्तम प्रगतीसाठी तांब्याची अंगठी करंगळी शेजारच्या बोटामध्ये म्हणजेच अनामिकेमध्ये धारण करावी. 8. कोणतेही काम करताना प्रत्येक गोष्टीला हो म्हणावे, नकारात्मक बोलणे टाळावे. 9. घरामध्ये बुडते जहाज किंवा वादळामध्ये फसलेली नौका यांची चित्रे भिंतीवर लावू नये. 10. घरामध्ये कोठेही लाल, मरून, काळ्या रंगाचे पडदे वापरू नये. 11. घराच्या मुख्य दरवाजावरती भयानक चित्रे, लिंबू मिरची, राक्षसाची तोंडे असे चित्रे लावू नये. 12. घरामध्ये अश्रू ढळणाऱ्या स्त्रियांची, पुरुषांची किंवा मुलांची चित्रे लावू नये. 13. घराच्या मुख्य दरवाजावरती सुकलेली फुले, वाळलेली पाने यांची तोरणे जास्त दिवस ठेवू नये. 14. घराच्या मुख्य दरवाजा पूर्ण उघडणे महत्त्वाचे आहे, म्हणजेच मुख्य दरवाजाच्या आत आणि बाहेर कोणतेही अडथळा ठेवू नये. 15. घरामध्ये सुख समृद्धी मिळावी यासाठी सकाळ संध्याकाळ धूप, अगरबत्ती, निरांजन लावणे महत्त्वाचे आहे. 16. घरामध्ये सुख समृद्धी मिळावी यासाठी घरामध्ये नकारात्मक बोलणे, भांडणे टाळावीत. 17. झुरळे, मुंग्या, ढेकूण, पाली हे घरात होणे म्हणजे अशुभाचे संकेत आहेत. वेळच्या वेळी पेस्ट कंट्रोल करावे. खराब झालेल्या वस्तू, शिळे अन्न, बुरा लागलेले खाद्यपदार्थ यांचा संग्रह करू नये. यामुळे घरामध्ये नकारात्मक शक्ती वाढते. 18. शुभलक्ष्मी आगमनासाठी मुख्य प्रवेशद्वारावरती स्वस्तिक आणि घराच्या आतून बाहेरून गणपतीची टाईल्स लावावी.
19. घराचा उंबरा काळ्या कडप्प्याचा लावू नये. लाकडी सागवानी असावा. घराचा उंबरा पांढरे मार्बल्स, प्लायवूड किंवा जंगली लाकडापासून बनवलेला नसावा. घराचा मुख्य दरवाजातील पायपुसणी हिरव्या, निळ्या, पिवळ्या, क्रीम कलरची असावी. 20. घराच्या मुख्य दरवाजातील पायपुसणी लाल, काळ्या, मरून रंगाची नसावी. 21. सेफ्टी डोअरचा कलर काळा रंगाचा असू नये. क्रीम या रंगाचे सेफ्टी डोअर हवेत. घराची डोअरबेल ही पालीचा चुकचुक आवाज करणारी बसू नये, हे अशुभ आहे. 22. घराची डोअरबेल ही घंटेचा आवाज करणारी असावी, हे शुभ असते. 23. घराची डोअरबेल कोणत्याही मंत्राची किंवा आरतीची नसावी. या अपूर्ण आवाजामुळे या मंत्र सामर्थ्याचा घरात काही उपयोग होत नाही. 24. सेफ्टी डोअर आणि मुख्य दरवाजांना महिन्यातून एकदा ऑइलिंग करून घ्यावे. दरवाजातून करकर आवाज येणे हे अशुभ लक्षण आहे. 25. घरामध्ये स्वयंपाकघर किंवा इतर ठिकाणी असलेल्या नळातून पाणी टपकणार नाही याची काळजी घ्यावी. पाणी टपकणे अशुभ मानले जाते. 26. घरामध्ये किंवा घराच्या बाहेर चप्पल, शूज कधी पालथ्या पडू देऊ नये. यामुळे घरामध्ये नकारात्मक शक्ती वाढून त्रास होऊ शकतो. 27. घराच्या मुख्य दरवाजासमोर आरसा असू नये, कारण मुख्य दरवाजातून चांगली ऊर्जा बाहेर परावर्तित होते. 28. विंड चिमचा पवन घंटी मधुर आवाज मनाला शांती देतो, दुःख दूर करतो. संगीताचा आपल्या शरीरावर सकारात्मक प्रभाव पडतो. 29. व्यवसाय करणाऱ्या प्रत्येक व्यक्तीने उत्तर दिशेला तोंड करून बसावे. ऑफिसमधील खिडक्या उत्तर आणि पूर्व दिशेला असतील तर भरपूर प्रगती होते. 30. व्यावसायिकाने झोपताना उत्तरेला पाय करून झोपावे, म्हणजे व्यवसायात लाभ भरपूर होतो. 31. ऑफिसमध्ये ईशान्य दिशेला पिण्याचे पाणी ठेवावे आणि जागासुद्धा रिकामी ठेवावी. 32. ऑफिसमध्ये खूप मोठे देवघर ठेवू नये, देवाचा छोटासा फोटो ठेवावा. 33. देवघर ईशान्य दिशेला असावे.
34. घरामध्ये किंवा दुकानामध्ये देवाची पूजा करताना आपले तोंड पूर्व दिशेला करावे. 35. गणपती बाप्पाची मूर्ती घराच्या ईशान्य दिशेला स्थापन करावी आणि पूजा करताना आपले तोंड पूर्व दिशेला करावे. 36. देवघरामध्ये एका देवाच्या 2 किंवा 3 मूर्त्या कधीही ठेवू नये. प्रत्येक देवाची एक मूर्ती ठेवावी. 37. घरामध्ये उदबत्ती, निरांजन आणि समई देवघराच्या आग्नेयेला ठेवावी. सुख समृद्धीसाठी घराची दक्षिण आणि पश्चिम दिशा जास्तीत जास्त जड करावी. 38. दक्षिण दिशेचा वाईट प्रभाव नष्ट करण्यासाठी दक्षिणेला अशोकाची किंवा सागाची उंच झाडे लावावीत. 39. घरामध्ये जाळे जळमटे कोळ्यांची घरटी लागू नये. जाळे जळमटेमध्ये राहू केतू या पापग्रहांचे अस्तित्व असते. 40. मुख्य दरवाजाजवळ घोड्याची नाळ अशा पद्धतीने लावा की त्याचं टोक वरच्या दिशेला राहील. घोड्याची नाळ चांगली ऊर्जा खेचते असं मानलं जातं. 41. उत्तर दिशेला तोंड करून जेवल्याने घरात धन संपत्तीचे आगमन होते. घरातील मुख्य सदस्याने नेहमी उत्तर दिशेला तोंड करून जेवावे. 42. घरामध्ये फिश टँक किंवा पाण्याचा छोटा झरा असणारे शोभेचे धबधबे ठेवणे शुभ मानले जाते. घरात अशा प्रकारचा पाण्याचा आवाज असेल तर ते शुभ संकेत असतात. 43. घराच्या आग्नेय कोपऱ्यात मोरपीस लावल्याने घराच्या उत्पन्नात वाढ होते, तसेच घरात अचानक कोणतीही पीडा येत नाही. 44. करिअरमध्ये प्रगती होण्यासाठी घरात उडणारे पक्षी, उडणारे विमान, रेसिंग बाईक किंवा क्षितिज दर्शवणारे पेंटिंग शुभ मानले जाते. 45. बांबूचे रोपटे घराच्या दक्षिण पूर्व आग्नेय दिशेला लावावे, कारण या दिशेला बांबूचे रोपटे लावल्याने घरात सुख शांती टिकून राहते, तसेच यामुळे घरामध्ये धनाचे आगमन होते. 46. श्री गणेशाची मूर्ती फोटो घराच्या उत्तर पूर्व किंवा ईशान्य दिशेला ठेवावी. यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा येते. 47. वास्तुशास्त्रानुसार रात्री झोपण्यापूर्वी स्वयंपाकघरामध्ये एक लहान पाण्याची बादली भरून ठेवा. असं केल्यास व्यक्तीवर कर्ज राहत नाही.
तसेच त्याची आर्थिक परिस्थिती देखील सुधारते. 48. एकाच देवाच्या मूर्ती एकमेकांसमोर ठेवू नये. असे केल्याने उत्पन्नाची साधनं कमी आणि खर्च जास्त होतात. 49. घराच्या प्रवेशद्वाराजवळ दर्शनी भागात कोणतेही देवाचे चित्र असावे. तसेच घराचे प्रवेशद्वार स्वच्छ, कोणतेही अडगळ नसणारे आणि सुशोभित केलेले असावे. 50. घरातील एखादा नळ गळत असणे हे हळूहळू वित्तीय हानी होत असण्याचे लक्षण मानले जाते. यामुळे घरातील सर्व नळांची काटेकोर तपासणी करून पाणी गळत असेल तर ताबडतोब दुरुस्ती करून घ्यावी. श्री स्वामी समर्थ.